इंदोरमधील सरकारी शाळेच्या वर्गात एक धक्कादायक प्रकार घडला आहे. वर्गात मोबाईल वाजल्याने शिक्षकाने विद्यार्थिनींना नको ते करायला लावले. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बडा गणपती परिसरातील सरकारी शारदा कन्या उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वर्गात शुक्रवारी मोबाईल वाजला, तेव्हा एका शिक्षकाने पाच विद्यार्थिनींना शौचालयात नेले आणि त्यांचे कपडे काढून झडती घेतली. त्यांनी सांगितले की विद्यार्थिनींच्या पालकांनी या कथित घटनेबाबत मल्हारगंज पोलीस ठाण्यात शिक्षकाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे, ज्यामध्ये त्याच्यावर शोध सुरू असताना मुलींना मारहाण केल्याचाही आरोप आहे. जिल्हा दंडाधिकारी आशिष सिंह यांनी म्हटले की शोधाच्या नावाखाली विद्यार्थिनींसोबत असभ्यतेचा आरोप करणाऱ्या शिक्षकाला शासकीय शारदा कन्या उच्च माध्यमिक विद्यालयातून काढून जिल्हा शिक्षण कार्यालयाशी संलग्न करण्यात आले आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यात येत असून तपासानंतर योग्य ती पावले उचलली जातील, असे ते म्हणाले. तुम्हाला काय वाटतंय, शाळा या असल्या पवित्र मंदिरात या गोष्टी घडणे योग्य आहे का?